नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जून ते September 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या परंतु अद्यापही मदतीचं वितरण न झालेल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय एक मोठं, अतिशय आनंदाचं आणि अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील नुकसानग्रस्त झालेल्या 21 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचं मदतीचं वितरण करण्यासाठी 25 फेब्रुवारी 2025 रोजी निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली. त्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण असा GR आपण हा या ठिकाणी पाहू शकता. 25 फेब्रुवारी 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्याच्या विविध भागांमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, मोठ्या प्रमाणामध्ये क्षेत्र बाधित झालेलं होतं आणि याच्यासाठी विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून वेळोवेळी प्रस्ताव सुद्धा दाखल करण्यात आलेले होते आणि याच्यापैकी काही प्रस्ताव बाकी आहेत. अखेर याच प्रस्तावांना मंजुरी देऊन किंवा या प्रस्तावांना अगोदर घेऊन मंजुरी देऊन राज्य शासनाच्या माध्यमातून निधी वितरित करण्यासाठी सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये आपण या ठिकाणी प्रपत्र जोडलेलं आहे, त्यामध्ये बघू शकता की जळगाव जिल्ह्यामध्ये जून ते जुलै 2024 रोजी या ठिकाणी क्षेत्र बाधित झालेलं होतं. ते क्षेत्र हेक्टरीमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता. बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी संख्या आहे आणि जे काही खरडून गेलेली जमिनीकरता निधी आहे तर तो लाखामध्ये, तर या ठिकाणी 143 शेतकरी बांधवांसाठी 13 लाख रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आपला पुणेमध्ये जर आपण बघायला गेलो तर जून जुलै 24 मध्ये झालेलं बाधित क्षेत्र होतं, त्यामध्ये 662 शेतकऱ्यांना 32 लाख रुपये. त्याचबरोबर पुणे सातारा ऑगस्ट 2024 मध्ये जे काही संकट आलेलं होतं त्याच्यामध्ये 103 आणि 550 इतके शेतकरी होते ज्यांना 4,85,000 आणि 20,08,000 प्रत्येकी त्या ठिकाणी देण्यात आलेले होते. त्याचबरोबर सांगलीमध्ये जर बघायला गेलं तर 17 शेतकऱ्यांसाठी 65,000, सांगलीमध्ये परत ऑगस्टमध्ये जे काही झालेलं होतं तर 3 शेतकऱ्यांसाठी 17,000, कोल्हापूरमध्ये जून 2024 मध्ये 1,30,000, सातारामध्ये जर 9 शेतकऱ्यांसाठी 27,000 रुपये या ठिकाणी देण्यात आलेले होते. त्यानंतर गडचिरोलीमध्ये जून जुलैमध्ये जर बघितलं तर 385 शेतकऱ्यांचं क्षेत्र त्या ठिकाणी बाधित झालं होतं, ज्याला की 11,55,000 रुपये एवढा निधी देण्यात आलेला आहे. वर्धामध्ये 1440 शेतकऱ्यांसाठी 1,79,14,000 रुपये देण्यात आलेले आहेत. चंद्रपूरमध्ये जर बघायला गेलो आपण तर 5309 शेतकरी बांधवांसाठी 7,48,89,000 रुपये देण्यात आलेले आहेत. नागपूरमध्ये जर बघायला गेलं तर 875 शेतकऱ्यांसाठी नागपूरमध्ये जर आपण बघायला गेलं तर 875 शेतकरी बांधवांसाठी 1,42,74,000 रुपये. चंद्रपूरमध्ये जर बघायला गेलं तर 76,000 शेतकऱ्यांसाठी 16,44,000 रुपये. अमरावतीमध्ये आपण जर बघितलं तर जून जुलैमध्ये या ठिकाणी क्षेत्र बाधित झालेलं आहे 2024 मध्ये 396 शेतकरी बांधवांसाठी 35,83,000 रुपये. अकोल्यामध्ये बघितलं तर 18 शेतकऱ्यांना 50,000 रुपये. यवतमाळमध्ये बघितलं 865 शेतकरी बांधवांसाठी 58,42,000 रुपये. बुलढाण्यामध्ये 3,276 शेतकरी बांधवांसाठी 3,36,71,000 रुपये. वाशिम जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर 286 शेतकरी बांधवांसाठी 2,87,000 रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर परभणीमध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये क्षेत्र बाधित झालेलं होतं 1607 शेतकरी बांधवांचं, त्यांना भेटलेले 3,37,00,000 रुपये 23,000 रुपये या ठिकाणी भेटलेले आहेत. लातूरमध्ये September 2024 मध्ये झालेले 3 शेतकऱ्यांना 14,000 रुपये. हिंगोलीमध्ये 5114 शेतकरी बांधवांसाठी 6,64,91,000 रुपये. धाराशिवसाठी 51 शेतकरी बांधवांचं क्षेत्र त्या ठिकाणी बाधित झालेलं होतं, ज्यांना 2,61,000 रुपये भेटलेत. नांदेडमध्ये 1887 शेतकरी बांधवांसाठी 2,85,03,000 रुपये या ठिकाणी झालेले आहेत. छत्रपती श्री संभाजीनगर जर आपण बघायला गेलो तर एकूण शेतकरी बांधवांची संख्या त्या ठिकाणी होती 8,662 आणि त्यांना मिळाले 13,20,19,000 रुपये. एकंदरीत जर आपण बघितलं तर सर्व विभागातील 23,065 शेतकऱ्यांना 29,25,61,000 रुपये ही एवढी नुकसान भरपाईची रक्कम या GRच्या माध्यमातून वितरित करण्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त देखील वेगवेगळे प्रस्ताव अद्याप देखील शासनाकडे प्रतीक्षित आहेत आणि ते प्रस्ताव मान्य झाल्यानंतर देखील इतर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना देखील मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. इतर जर जिल्ह्यांचा आपण बघायला गेलो तर इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील याचबरोबर जे काही प्रस्ताव आहेत तर ते निकाली निघाल्याच्या नंतर त्यांना मदत मिळेल. तर अशा प्रकारे हा GR एक महत्त्वपूर्ण असा GR होता की ज्याच्या माध्यमातून आपण बघू शकता की जे काही राज्यातील शेतकरी बांधव आहेत तर त्यांना एक दिलासा किंवा एक अनुदान त्या ठिकाणी मिळण्याची जी प्रतीक्षा होती तर ती पूर्ण झालेली आहे. हा GR जर आपल्याला बघायचा असेल तर maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती बघू शकता. हा नंबर त्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर हा GR तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी एक दिलासा मिळणार आहे. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.